Thoughts alignment means bringing your thoughts into harmony or consistency with your value, goals, beliefs and actions. नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, Prakash Counsellor या चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी कुटुंबामध्ये आपण कसं वातावरण निर्माण करू शकतो, मुलांना त्यांच्या शैक्षणिक वर्षामध्ये यश मिळण्यासाठी, अकॅडमिक इयरमध्ये त्याचा परफॉर्मन्स चांगला राहण्यासाठी, त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये तो काय करू शकतो, पालक म्हणून आपण काय करू शकतो, या दृष्टिकोनातून भारतीय संस्कृतीचे विचार आणि आत्ताची जी काही मॉडर्न education पद्धती आहे, करंट education मेथड आहे, याचा समन्वय साधून नेमकं success कसा मिळेल या दृष्टीने आपण थोडासा विचार करतोय. सगळ्यात महत्वाचं, आज आपण एक महत्वाच्या विषयावर असं बोलतोय की मुलांना जे यश मिळतं ते नेमकं कसं मिळतं आणि कोणत्याही व्यक्तीला जे यश मिळतं ते कोणत्या तत्वावर मिळतं, कोणत्या नियमावर मिळतं, त्याच एका नियमासंदर्भात आज आपण इथे बोलणार आहोत. कमी वेळेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने विषय मी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय. बघा तुम्हाला पटतंय का? या विश्वामध्ये जे काही निर्माण होत असतं ते तीन वेळा निर्माण होत असतं. पहिलं म्हणजे माणसाच्या डोक्यामध्ये, म्हणजे त्याच्या मनामध्ये, याचा अर्थच आहे त्याच्या विचारांमध्ये त्या गोष्टीची पहिल्यांदा निर्मिती होत असते. नंतर दुसऱ्यांदा तो ते कागदावर उतरवतो आणि तिसऱ्यांदा प्रत्यक्षामध्ये ती बिल्डिंग किंवा ती वस्तू निर्माण होत असते. तर या नियमाचा विचार करून Prakash Counsellor चॅनलवर मी सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे विचार मांडतोय. हे विचार आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या विकासासाठी, त्यांना यश मिळण्यासाठी Thoughts Alignment कसे होतील या पद्धतीनं काम आपण करत आहोत. तर त्यामुळं हे जे नेमकं थॉट अलाइनमेंट्स म्हणजे नेमकं काय आहे हे थोडक्यात आपण समजून घेऊया. Thoughts Alignment म्हणजे विचारांची सुसंगतता. मुलांना डेव्हलप करण्यासाठी मुलांना जे हवं, मुलांसाठी जे आवश्यक आहे ते आपण त्यांना कसं प्रोव्हाइड करू शकतो, तो विचार पहिल्यांदा माझ्या इथं निर्माण झाला पाहिजे. Thoughts alignment means bringing your thoughts into harmony or consistency with your value, goals, beliefs and actions. It means thinking in a way that support what you truly want and what you stand for.
When your thoughts are aligned, you feel more focused, less conflicted and more motivated. In short, benefit of thoughts alignments means mental clarity, better decision making power, emotional balance, stronger self discipline and very very important things mean peace of mind. मित्रांनो, मनाची शांतता मिळाली पाहिजे, ती पालकांनाही मिळायला हवी आणि मुलांनाही मिळायला हवी. डिसिजन चांगल्या पद्धतीनं मुलांना घेता आला पाहिजे, डिसिप्लिनमध्ये आपली मुलं राहिली पाहिजे, क्लिअरिटी त्यांची चांगली असायला पाहिजे. या सर्व दृष्टिकोनातून थॉट अलाइनमेंटचा विचार Prakash Counsellorच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीने दिलेले जे वेगवेगळे चरित्र आहेत, वेगवेगळे क्वालिटीज आहेत, तर त्या संदर्भात आपण सातत्याने या चॅनलवर बघण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या काही दिवसामध्ये मी मुलांना success मंत्र कसा मिळेल, केवळ हा मुलांच्या पर्यंत मर्यादित न राहता आपल्या सर्वांना हा विचार सपोर्टिव्ह होणार आहे. त्या पद्धतीने या Prakash Counsellor चॅनलवर मांडलेल्या विचारांचा आपल्याला नक्की उपयोग होऊ शकतो. आपण कुठे ना कुठेतरी एंगेज राहतच असतो. चांगल्या विचारांसाठी, मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी थोडासा वेळ या चॅनलला पण तुम्ही द्या, नक्की ह्याच्यातून आपल्याला ग्रोथ मिळणार आहे. परत आपण success मंत्रा ह्या एका सिरियलवर सातत्याने काही व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. निसर्गाचा जो नियम आहे, यश नेमकं कसं मिळतं, या पद्धतीचे विचार मी उद्या घेऊन येतोय. कारण का success जो मिळतो त्या सक्सेसला भावना नसतात. या संदर्भात जो प्रयत्न करणार, जो या नियमांचं पालन करणार त्याला success मिळणार. या पद्धतीनं हे विचार मी सातत्याने काही भरपूर व्हिडिओजमध्ये मांडणार आहे, थोडक्यात पण महत्वाचं. त्यामुळं परत आपण भेटूया. धन्यवाद.